सुधारणा अण्णा एवढे आता काय सांगतानीच आम्हाला हे होतंय, म्हणजे ना अण्णा लय भारी आणि सगळं अण्णांनी हे केलंय, सण अण्णांनी साथ पण दिली आणि ते आता पण नाही ना तेवढ्यात पण अण्णा आम्हाला हे म्हणजे एवढं आम्ही आता या गावात आम्हाला काही म्हणजे नव्हतं, पण अण्णांनी आम्हाला लय साथ. पण आमची इच्छा असं आहे का अण्णांनी आता आम्हाला हे साथ दिली, अजून पण अण्णांनी इथून पुढं पण आम्हाला साथ द्यावे. अण्णांनी आम्हाला साथ दिली आणि अण्णाच्या उमेदवाराला आम्ही साथ देणार आम्ही असं. आणि आम्हाला एवढं अण्णांनी केलंय ना, आता आम्ही म्हणजे ना आता आता पण आम्हाला असं वाटतं का अण्णा अजून पण करणार आहे. आणि आता अण्णांनी एवढं उमेदवार दिले ते पण निवडून पण येणार आणि आम्ही त्यांना साथ पण देणार. आता उमेदवार आता हा निवडून येणार ते अण्णाचे, त्यांनी आमची राहिलेली कामं पण पूर्ण करावे, इथं सुधारणा करावे, सगळं हे करा. बा- कधी आता इलेक्शन येते आणि कधी अण्णाच्या माणसाला निवडून देतोय असं झालं. आणि येणार अण्णाचे उमेदवार येणार आहे निवडून, त्यांनी पण साथ द्यावा. अण्णांनी दिले ना मग त्यांनी उमेदवारांनी पण साथ द्यावा आता. हा, एवढंच आमचं.
कि अन्ना शेळके को वोट देंगे और जो उनके उम्मीदवार खड़े हैं उनके लिए उनको भी सपोर्ट करेंगे हमारा पूरा पूरा।
ऐसा क्यों उन्हीं को क्यों, दूसरा किसी को क्यों नहीं?
दूसरे वो हमारे काम करते हैं, इसके लिए हम उनको सपोर्ट दे सकते हैं और उनका हमारे को हमारे लिए वो हम, हमेशा काम करते रहते हैं।
कौन?
शेळका शेळके भाई अन्ना, तो इसके लिए हमारे को उनका विश्वास है, वो हमारा काम कर सकते हैं।
मी श्रीकांत पाटील, पांगोळी.
बरं, अण्णांनी या विकास कामं केले त्याबद्दल काय
अण्णांनी खूप विकास कामं केलेली आहेत, त्याबद्दल काय आमचं दुमत नाही आणि अण्णाचाच आम्ही उमेदवार निवडून देणार आहे.
अण्णाच्या कामाबद्दल विश्वास काय आहे?
अण्णाच्या कामाबद्दलचा विकास म्हणजे एक नंबरचं काम, अण्णाचा विकास कामाच्या बाबतीत एक नंबर आहे.
अण्णांनी जो उमेदवार दिलाय त्या उमेदवाराबद्दल काय सांगाल?
हा, अण्णांनी जो उमेदवार दिलाय आम्ही त्याला खूप म्हणजे चांगल्या भरघोस मताने निवडून देणार.
म्हणजे अण्णावर तुमचा विश्वास आहे?
हो, अण्णावर खूप विश्वास आहे.
आता अण्णाचा विश्वास उमेदवार दाखवणार का?
हो हो, नक्की, अगदी.
सुनील अण्णा उमेदवार म्हणजे एक नंबर माणूस मावळात आपल्या, आणि कामं त्यांनी लोकांची गरीबा गरिबाची चांगली कामं केली. आपल्या सुनील आलाच पॅनल यायला पाहिजे असं आपला इश्यू.
तर गरिबांना मदत करतात का?
करतात, गरीबाला तर एकदम मदत भारी करतात.
रस्ते वगैरे बनवतात?
रस्ते वगैरे चांगले चाललेत. आता करायच करायच पाहिजे अण्णा अण्णा सुनील अण्णामुळे करायच पाहिजे त्यांनी बी, जो येईन त्यांनी बी करायला पाहिजे, त्याला अण्णाची मदतच आहे. अण्णाचाच उमेदवार निवडून येणार.